Shri Swami Samarth. कधी कधी जीवनात एक प्रसंग असा येतो की आपल्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून जाते. स्वामी सांगतात, प्रामाणिकपणा हीच खरी श्रीमंती आहे. पण आपण अनेकदा जीवनात चांगुलपणाचं बळ घेऊन चालत असतो आणि एका चुकीच्या क्षणी सगळं गमावून बसतो. आज मी तुम्हाला अशीच गोष्ट सांगणार आहे, जिथे एका तरुणाचा एक निर्णय त्याचं संपूर्ण भविष्यावर परिणाम करतो. ही गोष्ट ऐकताना एकच मनात विचार ठेवा, जेव्हा मन विचलित होईल तेव्हा श्री स्वामी समर्थांचं नाव घ्या, तेच आपल्याला योग्य मार्ग दाखवतील. चला तर मग आजची गोष्ट सुरू करूया. एक मुलगा एका सेठजीच्या दुकानात नोकरी करत होता. एक दिवस सेठजींनी त्याला नोकरीवरून काढून टाकलं. मुलगा उदास झाला, कारण आत्ता तो बेरोजगार झाला होता. तो हळूहळू आपल्या गावाकडे चालत निघाला. गावाकडे जात असताना अचानक त्याला कोणीतरी आवाज दिला आणि विचारलं, या गावात कोणी कामासाठी मजूर मिळेल का? मुलगा मागे वळून पाहतो तर एक बाबा आपल्या खांद्यावर तीन झोळे घेऊन चालत असतात. त्याने विचारलं, काय झालं, काय काम आहे? बाबा म्हणाले, बेटा, माझ्याकडे तीन झोळे आहेत, त्यापैकी खूप जड आहे. मला पुढच्या गावात जायचं आहे. कोणी जर हा झोळा दुसऱ्या गावापर्यंत पोचवून देईल त्याला मी तीन सोन्याची नाणी देईन. मुलगा म्हणाला, वा, मस्त सौदा आहे. माझी नोकरी गेली आणि लगेच मला काम मिळालं. तो मुलगा झोळा खांद्यावर घेतो आणि चालायला लागतो. बाबा अधूनमधून त्याच्याकडे पाहत असतात, जणू त्यांना शंका येते, हा मुलगा झोळा घेऊन पळून जाईल. थोड्या वेळाने मुलगा बाबांना विचारतो, बाबा, ह्या झोळ्यात आहे तरी काय? बाबा म्हणाले, या झोळ्यात तांब्याची नाणी आहेत. चालत चालत ते दोघेही नदीच्या किनारीपर्यंत पोहोचतात. मुलगा नदी पार करायला लागतो, पण बाबा नदीच्या किनाऱ्यावरच थांबतात. मुलगा विचारतो, बाबा, तुम्ही का थांबलात? बाबा म्हणाले, माझ्याकडे अजून दोन झोळे आहेत. जर माझा तोल गेला तर मी नदीत वाहून जाईन. एक झोळा तू घे, मी तुला अजून तीन सोन्याची नाणी देईल. मुलगा म्हणाला, वा, आणखीन फायदा. आणि तो दुसरा झोळा घेतो. पुढे थोडं पुढे गेल्यानंतर मुलगा विचारतो, या दुसऱ्या झोळ्यात आहे काय? बाबा म्हणाले, यात चांदीची नाणी आहेत. आत्ता मुलगा दोन्ही झोळे घेऊन चालत असतो आणि बाबा त्याच्या मागे हळूहळू चालत असतात.
बाबा बारकाईने त्याच्यावर नजर ठेवतात. मुलालाही ते जाणवतं आणि शेवटी तो थांबतो आणि विचारतो, बाबा, तुम्ही मला चोर समजता का? माझ्यावर शंका घेता का? मी आयुष्यात कधी फसवणूक केली नाही. शेठजींनी मला नोकरीवरून काढून टाकलं, कारण त्यांनी मला पैशाची हेराफेरी करायला सांगितलं, पण मी नकार दिला. माझी इमानदारी हीच माझी ओळख आहे. बाबा फक्त हसले, काही बोलले नाहीत. थोड्या वेळाने एक डोंगर येतो. डोंगराच्या पलीकडे बाबांचं गाव होतं. बाबा म्हणाले, बेटा, आता हा शेवटचा झोळा आहे माझ्या खांद्यावर. पण मला वाटतंय हे वजन घेऊन मी डोंगर चढू शकणार नाही. तू हा शेवटचा झोला उचलशील का? या बदल्यात मी तुला अजून तीन सोन्याची नाणी देईन. मुलगा म्हणतो, ठीक आहे. आत्ता तो मुलगा तीनही झोळे घेऊन डोंगर चढायला लागतो. बाबा म्हणाले, तू पुढे जा, मी मागून हळूहळू ये चालत येतो. तू पुढे पोचल्यावरती थांब, माझी वाट बघ. मुलगा म्हणतो, ठीक आहे. डोंगर चढता चढता मुलाच्या मनात एक वाईट विचार येतो. बाबा म्हातारे आहेत, ते मला थांबवू शकत नाही. सगळे झोळे घेऊन जर मी पळून गेलो तर? एका झोळ्यात तांब्याची, तर दुसऱ्या झोळ्यात चांदीची आणि तिसऱ्या झोळ्यात नक्कीच सोन्याची नाणी असतील. तो वेगात धावतो आणि थेट आपल्या घरी पोचतो. तो आनंदाने झोळे उघडतो. पहिल्या झोळ्यात फक्त दगड असतात, दुसऱ्या झोळ्यात दगड, तिसऱ्याही झोळ्यात दगड. शेवटी तिसऱ्या झोळ्याच्या आत एक चिठ्ठी सापडते. त्यात लिहिलं होतं, बेटा, मी या राज्याचा राजा आहे. मला मूलबाळ नाही. मी माझ्या राज्यासाठी एक इमानदार वारसदार शोधत होतो, एक राजकुमार. जर तू हे तीनही झोले चोरले नसतेस तर कदाचित आज मी तुला वारसदार घोषित केलं असतं. पण तू माझा विश्वास तोडलास. तो मुलगा जोरात रडायला लागतो आणि बोलतो, मी आयुष्यभर इमानदारीने राहिलो, पण एक क्षणात मी सर्व काही गमावलं. आपल्यातले अनेक जण संपूर्ण आयुष्यात चांगल्या गुणांसह जगतात, पण एक चुकीचं पाऊल, एक चुकीचा निर्णय आपल्याला सर्व काही गमवायला लावतो. वाईट विचार जसा रावण असतो, तो हल्ला करतो, पण त्या रावणाला आपल्यावर हावी होऊन देऊ नका. जेव्हा केव्हा मनात चुकीचा विचार येईल तेव्हा स्वतःला आठवा, मी आयुष्यभर चांगुलपणासाठी जगलो, एका क्षणात मी सर्व काही गमावलं. श्री स्वामी समर्थ.